नमस्कार, मी स्वप्नाली. तुम्ही बघत आहात बदलापूरमध्ये दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतोय. या ठिकाणी आपण बघत असाल तर आता सहा सहा थर आतापर्यंत रचले गेलेले आहेत. ही सलामी जी आहे या ठिकाणी दिली जाते. संजय जाधव Foundation यांच्या अंतर्गत ही दहीहंडी जी आहे ते आयोजन करण्यात आलेलं आहे.
आता महिलांचा.
तर हा उत्साह आपण बघत आहात. आपण सध्या आता आलेलो आहोत संजय जाधव Foundation यांच्या अंतर्गत सुरू असलेल्या या दहीहंडीमध्ये आणि अतिशय उत्साहपूर्व जे आहे या ठिकाणी वातावरण आपल्याला दिसतंय. सगळे जे गोविंदा पथक आहेत आनंदाने थिरकत आहेत इथे. जो बाल गोपाळ आहे आपला, सगळ्यांचाच आनंद आपण इथे बघू शकतो. ब्लॉक काँग्रेस कमिटी आणि संजय जाधव Foundation यांच्या अंतर्गत सुरू असलेली ही दहीहंडी आपण बघतोय. या ठिकाणी अनेक असे गोविंदा पथक जे आहेत त्यांनी आतापर्यंत थर लावलेले आहेत. दादा, कसे आहात? तर आपण जे आहे आता लवकरच सरांशी संवाद साधणार आहोत. आतापर्यंत किती थर जे आहेत जास्तीत जास्त रचले गेलेले आहेत, कसा उत्साह आहे, काय बोलाल?
नाही, बदलापूरकरांमध्ये यावर्षी प्रचंड असा उत्साह दिसून येतोय, कारण सकाळी आम्ही बघितलं तर एक 9-10 वाजल्यापासून ही सुरुवात सुरू झालेली आहे आणि आतापर्यंत 45 मंडळं या ठिकाणी येऊन गेली आणि 5 ते वरती 7 थरापर्यंत, मॅक्झिमम 7 थर आता लागलेले आहेत आणि 8 आणि 9 थराची असं त्यांचं तयारी चालू आहे. म्हणजे त्यांना आम्ही हे दहीहंडी फोडण्याचा मान दिलेला आहे की तुम्ही जर 8 आणि 9व्या माळावर येऊन जर दहीहंडी फोडली तर हा मान तुम्हाला दिला जाईल. अतिशय चांगला असा प्रतिसाद आहे. आपण सगळं बघताय की सगळं क्राऊड आहे आणि आताच थोड्याच वेळात सिने कलाकार या ठिकाणी येत आहेत. त्यामुळे सिने कलाकार आल्यानंतर ही गर्दी आटोक्यात आणणं आम्हाला खरं तर कठीण जाणार आहे.
बरोबर.
आणि पोलीस प्रशासनाचं सहकार्य सकाळपासून अतिशय चांगलं आम्हाला मिळतंय. खूप चांगल्या प्रकारे त्यांनी आम्हाला सहकार्य केलंय, म्हणून कुठेही ट्रॅफिकला बाधा होणार नाही. आमचे स्वयंसेवक सुद्धा त्यामध्ये आहेत, ते सुद्धा पोलिसांना सहकार्य करतायत. परंतु आजच्या दिवशी मी तुम्हाला एवढंच सांगेन की गेल्या वर्षी जो निंदनीय प्रकार बदलापूरमध्ये झाला त्यानंतर आम्ही सर्वप्रथम हा निर्णय घेतला की यावर्षी आपण दही उत्सव साजरा करायचा नाही. आणि त्यानंतर बरोबर आता एक वर्ष होतोय आणि आज ह्या वर्षी बदलापूरमध्ये प्रचंड प्रत्येक ठिकाणी चांगला प्रतिसाद या दहीहंडीचा आहे आणि सगळे दहीहंडी मंडळ पथक आपला आपला आनंद मस्तपणे लुटतायत. आम्ही पब्लिकही मस्त आनंद लुटतायत.
खूप छान.
त्यामुळे बदलापूर यावेळेस एकदम मस्त आहे.
सगळ्याच बदलापूरकरांनी यायचंय. आता जर आपण बघत असाल तर या ठिकाणी जे आहे बक्षीस देखील दिले जात आहे, मोठी मोठी ट्रॉफीज देखील आहे. बक्षीस समारंभ देखील जे आहे लवकरच सुरू होईल. आपण जर बघत असाल तर आपण तिकडूनही घेऊया बक्षीस देताना एक. तर आपणही हात लावा ना, तिकडून जा, चालेल. फ्रेम छोटी कर, फ्रेम छोटी कर. एकच मिनिट दे ना, थांब ना.
आदर्श मित्र मंडळ.
सर थोडस फीडबॅक द्या ना.
मी काय बोलणार?
बोला ना, बोला ना, अहो बोला बोला.
हा बोलेल, हा बोलेल, हा बिंदास बोलेल.
हा चालेल चालेल. काय नाव तुझं?
ते तू विचार.
बनी.
कुठून आले तू? कुठून आले तुम्ही? सगळं पथक कुठून आलं तुमचं?
कल्याण.
कल्याणवरून. आणि कसं वाटलं तुला? सराव करून घेतला होता का सर्व?
हा.
तुला मजा आली का वरती जाऊन सगळ्यांना खाली बघायला?
हा.
इकडे बघ ना, इकडे. मजा आली तुला?
हा.
बालगोपाळ म्हणून कसं वाटलं?
मस्त.
मस्त, छान. आपलं नाव दादा?
माझा विवेक गवळी.
किती थर असले आज आपण?
आम्ही 7 थर लावले आणि सकाळी 2 वेळा 8 थराची ट्राय केलेली आहे आम्ही आमच्याच एरियामध्ये विजयनगरमध्ये.
वा छान.
7.5 थर लागलेले आहेत आमचे, फक्त हा उभा राहिला नव्हता, नाही तर आमचे 8 थर लागले असतात.
8-8 झाले असते. नक्कीच
आणि 8ची ट्राय मारू इथे पण, पण जरा ते दुसरीकडे पण जाऊन येतो.
नक्कीच नक्कीच.
हा, आणि नंतर येऊन आम्ही 8ची ट्राय करू ना.
छान. काय बोलणार?
अजून बाकी ठिकाणी पण लावायचे आहेत, त्या हिशोबाने आम्ही तयारीत आहे. 8 थर आमचं टार्गेटच आहे.
नक्कीच छान. टार्गेट आहे,
हा, 8 लावणारच यावर्षी.
लावणार असा.
हा, दरवर्षी आम्ही 7 लावतच आलोय.
अच्छा बस.
यावर्षी पण आम्ही आमच्या एरियामध्ये 8 लावलेले आहेत कल्याणमध्ये.
वा छान,
आता फक्त 8.
मस्त. तर आता महिलांची जी आहे या ठिकाणी थर लागतात महिलांचे, आपण ते बघणार आहोत. तर आपण जे आहेत आता या ठिकाणी महिलांचे जे थर लागतात ते बघणार आहोत. बसून घे, मागच्यांना दिसणार नाही, बसून घे ना.
नको तू बसला मला पण.
अरे मग मागच्यांना काही दिसणार नाही. हा, ठीक आहे. तर महिला जे आहे, महिला गट इथे आलेला आहे आता. आणि गोविंदा बरोबरच जर आपण बघत असाल, सुकन्या देखील आता थर लावणार आहे तिथे.
ही सकाळपासूनच गर्दी आहे एवढी, तेव्हा पण आली.
प्रचंड आहे. मी अजून घरी गेलो नाही, असं इथेच आहे.
छान,
हो. खूप गर्दी.
खरंच एक अभिमानास्पद बाब आहे. आपण जर बघत असाल तर आपल्याला पहिल्यांदाच जे आहे महिला इथे थर लावताना दिसत आहेत. हे जे मोठ्या मोठ्या ट्रॉफ्या आपण बघत आहात, या ट्रॉफीचा मानकरी नेमका कोण होणार आहे आता हे बघण्यासाठी सगळ्यांची ओढ लागलेली आहे. 8 आणि 9 थर जे लावतील त्यांना देखील इथे आव्हान करण्यात आलेलं आहे, आव्हान करण्यात आलेलं आहे. खरं तर आपण सुद्धा बघणार आहोत की कोण या ट्रॉफीचा जे आहे मानकरी ठरणार आहे. महिलांचे जे आहे इथे आपण आता लवकरच त्या देखील थर लावणार आहे, त्यामुळे तयारी सुरू आहे. आपण बघूया की महिला जे आहेत किती थर लावणार आहेत. सगळेच बदलापूरकरांची जी उपस्थिती आहे ती आपण बघत आहात.
डेपोमध्ये थांबायचे, डेपोमध्ये ते बाजूला डेपो आहे, तिथे गाडी घेऊन डेपोमध्ये थांबा.
लवकरच जे आहे आपल्याला गोविंदा पथकांची झाली, आता महिला पथकांची जे आहे इथून घे. तर आता आपण बघत आहात इथे आपल्याला महिला ज्या आहेत त्या थर लावणार आहेत आणि आपण ते आता थेट प्रक्षेपण लाईव्हच्या माध्यमातून बघणार आहे. आतापर्यंत आपण गोविंदाची जी आहे दहीहंडी बघितलेली आहे. आता खरी मजा येणार आहे. तुम्ही हा लाईव्ह कुठून बघत आहात नक्कीच सांगा. आणि आपण सध्या आता जे आहोत बदलापूर पश्चिम परिसरामध्ये बस डेपोच्या अगदी जवळ आपली जी संजय जाधव Foundation यांच्या अंतर्गत जी दहीहंडी आहे त्या ठिकाणी आलेलो आहोत आणि भरपूर प्रचंड प्रमाणात प्रतिसाद मिळतो आहे. खरं तर 3 वाजेपासूनच जे आहे 35 पेक्षा जास्त गोविंदा पथक या ठिकाणी येऊन गेलेले आहेत, तरी सुद्धा अजूनही गोविंदा पथक जे आहेत ते येतच आहेत. आताच नुकतं आपण एक लाईव्ह बघितला, ते कल्याणवरून गोविंदा पथक आले होते. आणि आता खरी मजा असणार आहे ती म्हणजे या रणरागिणी जे आहेत आपल्या शिवकन्या जे आहेत त्यांची थर बघण्याची.
चालू का डीजे? सायलेंट नको ठेवू, पब्लिक संपूर्ण नाही.
कृष्णा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा, तुझ्यासाठी आले वनात खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले.
अभिषेक सर कधी येतील?
येईल आता. सकाळपासून तिथेच आहे, तो गेला, मी अजून गेलो नाही.
अच्छा, क्रेन दाखव ना.
तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले तुझ्यासाठी सोडिला संसार.
लवकरच जे आहे आता इथे महिला पथक जे आहे थर लावणार आहे आणि त्यासाठी आपण थांबलेलो आहोत. त्यांची तयारी सुरू आहे आणि त्यानंतर आपण जे आहेत या पथकाची थर बघणार आहोत.
तुझ्यासाठी आले वनात,
खरं तर आज सर्वच पथक सगळ्याच ठिकाणी जाऊन थर लावतायत, तर यांचं थर लावणं जे आहे आता सध्या सुरू झालेलं आहे आणि आपण ते बघत आहात.
तुझ्यासाठी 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 आले वनात,
हे बघा, आपले ज्या रणरागिणी आहेत त्या इथे थर लावतायत आणि खरंच अभिमानास्पद बाब आहे. गोविंदा जे आहे ते बाजूने त्यांच्या संरक्षणासाठी इथे थांबलेले आहेत आणि खरं तर हीच जी आहे बदलापूरकरांना देखील अपेक्षा आहे, असाच ठामपणे प्रत्येक गोविंदा आपल्या बहिणीच्या रक्षणासाठी थांबला पाहिजे.
तुझ्यासाठी लागिला उपासी, मुरली वाजवितो कान्हा, मुरली वाजवितो तुझ्यासाठी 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 आले वनात, तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले.
त्या ठिकाणी महिलांचा जो पथक आहे तो थर लावण्यासाठी प्रयत्न करतायत. महिला पथक जे आहे इथे आपण बघतोय की याच्यामध्ये अनेक अशा मुली आहेत आणि त्या मुली जे आहेत आता गोविंदाप्रमाणे थर लावण्याचा इथे प्रयत्न करतायत. एकदा त्यांना अपयश आलेलं आहे, मात्र पुन्हा एकदा ते आता प्रयत्न करणार आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे यांना जे कवच केलेलं आहे ते म्हणजे आपले गोविंदा आहेत आणि असेच गोविंदा नेहमी बहिणीच्या संरक्षणासाठी इथे पाहिजेत. पुन्हा आपण आता बघणार आहोत.
इथे देखील वेगळ्या वेगळ्या ठिकाणाहून जे आहेत गोविंदा पथक बदलापूर शहरामध्ये येत आहेत.
पूर्ण टाळ्या झाल्या पाहिजे तर या टाळ्यांचा आपण
तर पुन्हा एकदा जे आहे
फेरी बघायला पाहिजे.
वा, तर पहिले जिथे अपयश आलं होतं तिथून पुढे ते आता थर लावताना आपल्याला दिसत आहेत आणि खरंच अभिमानास्पद बाब आहे. आपण हे जे दृश्य बघतायत, हे जे गोविंदा बघतायत, त्यांचं कवच म्हणून इथे उभे राहिलेले आहेत. हे बघा, हे जे गोविंदा आपल्याला बघायला मिळत आहेत ते गोविंदा जणू या बहिणीचं संरक्षण करण्यासाठी कवच म्हणून इथे थांबलेत. आणि हेच जे आहे बदलापूरला सध्या पाहिजे, सगळ्या महाराष्ट्राला पाहिजे आणि तेच आपण इथे बघतोय. तर 5 थरांची जी आहे या ठिकाणी सलामी या गटाने जी आहे या पथकाने दिलेली आहे आणि त्यानंतर त्यांच्यातला जल्लोष आपण बघतोय. गोविंदा पथक जरी आपण बघत असाल तर 5 ते 6 थरांची सलामी घेतोय. त्याचबरोबर या मुली देखील इथं तेवढ्याच उत्साही झालेल्या आहेत.
आपले
तुमच्या काही प्रतिक्रिया असतील नक्कीच देत चला. तुम्ही देखील बदलापूरमध्ये या ठिकाणी दहीहंडी बघण्यासाठी नक्की या. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह.